बिबट्याच्या हल्ल्यात सात शेळ्या गेल्या. या परिसरात तीन बिबटे. पारनेर तालुक्यातील पठार भागावरील गारगुंडी येथे गावाजवळील शेख वस्तीवरील आमीनभाई शेख या शेतकऱ्याच्या मालकीच्या गोठ्यामध्ये असलेल्या दहा ते बारा शेळ्यांवर सोमवार दिनांक सोळा पहाटेच्या वेळी बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सात शेळ्या मृत्युमुखी पडल्या. काही शेळ्या जखमी झाल्यात तर सात शेळ्यांचा बिबट्यांनी फडशा पाडल्यामुळे हल्ला करण्यामध्ये दोन ते तीन बिबटे असण्याची शक्यता आहे. बिबट्यांनी शेळ्यावरती अचानक हल्ला केल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण या भागात अनेक बिबटे असण्याची शक्यता आहे. बिबट्यांचे प्रमाण पठार भागावर आणि पारनेर तालुक्याच्या उत्तर भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. कारण अनेक वेळा शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना बिबटे हे दिसून येतात. वन विभागाने पाठीमागच्या महिन्यात तीन बिबटे म्हसोबा झाप परिसरामध्ये पकडले. गारगुंडी येथील आमीन शेख यांच्या शेळ्यांच्या गोठ्यावरच बिबट्याने हल्ला केल्यामुळे सात शेळ्या मृत्युमुखी पडल्या. यावेळी गावातील ग्रामस्थांनी शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांना फोन करून माहिती दिली. यावेळी डॉक्टर पठारे यांनी घटनास्थळी येत वनविभागाचे अधिकारी व वैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ घडलेल्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्या ठिकाणी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी येत पंचनामा केला व झालेली नुकसान भरपाई तात्काळ देण्याचे आश्वासित केले. सात शेळ्यांचा फडशा बिबट्याने पाडल्यामुळे गारगुंडी येथील शेतकऱ्यांची मोठी हानी झाली आहे. तात्काळ त्यांना शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी डॉक्टर श्रीकांत पठारे, गारगुंडी गावचे उपसरपंच प्रशांत झावरे, सामाजिक कार्यकर्ते अक्षय फापाळे यांनी केली आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.